नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. इंदापुरात संत तुकोबांच्या पालखीचं दुसरं रिंगण. आषाढी वारी जवळ येत आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संतांच्या पालख्या आता पंढरपूरकडे येत आहेत. यंदा सहा जुलैला आषाढी एकादशी साजरी होतीये. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं दुसरे गोल रिंगण आज इंदापूरमधल्या कस्तुराबाई श्रीमती कदम विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पार पडलं. सकाळी इंदापुरात पोहोचलेल्या पालखीचं वाजत गाजत स्वागत करण्यात आले. यावेळी शेकडो वारकरी यांनी आणि भाविकांनी रिंगण पाहायला गर्दी केली होती. हजारो वर्षापासून चालत निघणाऱ्या वारीचं रूपांतर जेव्हा पालखी सोहळ्यात झालं, तेव्हापासून रिंगणाची परंपरा सुरू झाली असं म्हटलं जातं. आज टाळ मृदंगाचा गजर, आसमंतात फडकणाऱ्या पताका, श्री विठुरायाच्या जयघोषात संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दुसरं गोल रिंगण पार पडलं. तर या सोहळ्यातील नयनरम्य दृश्य ड्रोनद्वारे टिपण्यात आलं आहे.